सूर या गावी जन्म घेतात. शास्त्रीय संगीताचा आत्मा हा या वाद्यांमध्ये वसतो. गेली कित्येक वर्ष मिरजेच्या शिकलगारांनी वाद्य घडवली आणि या वाद्यातून जगभरात शास्त्रीय संगीत बहरत राहिलं. पहिला सा तानपुऱ्याच्या साथीनं एकदा नीट लागला की मग कसलीच चिंता उरत नाही. जितका गाणाऱ्याचा कंठ कसलेला असायला हवा तितकंच त्याला साथ देणारं वाद्यसुद्धा. चांगलं वाद्य बनवणाऱ्या कारागिराला तितकाच चांगला संगीताचा कान असायला हवा, तरच त्याच्या हातून उत्तम प्रतीचं वाद्य तयार होऊ शकतं. शास्त्रीय संगीत हे या वाद्यांशिवाय अपूर्ण आहे. आ आ आ ना आ कैसे मना आलू रे, कैसे मना आलू रे, कैसे मना आलू रे, बुझाऊं अब कैसे तो हे रे, समझाय हारी हारी रे, कैसे मना. sangli जिल्ह्यातील miraj या शहरात ऐंशी ते नव्वद शिकलगार कुटुंब आहेत, जे सतार, सरोद, तानपुरा अशी कित्येक वाद्य गेली वर्षानुवर्षे बनवत आहेत. शिकलगार म्हणजे शस्त्र हत्यारं घडवणारा समाज. विजापूरचा आदिलशहा मिरजेत आला आणि सोबत त्याच्या सैन्याची शस्त्र घडवायला विजापूरहून काही शिकलगार घेऊन आला.
समझाय हारी हारी रे कैसे मना.
जशी वर्ष लोटली तशा राजवटी संपून गेल्या, युद्धही थांबली आणि शस्त्र बनवणाऱ्या हातांची गरजही संपली. अशात एक दिवस sangliच्या पटवर्धन सरकारांच्या दरबारी गायला आलेल्या गायकाचं वाद्य बिघडलं.
आणि सगळ्यांचे प्रयत्न करून झाल्यावर ते या शिकलगारांनी दुरुस्त केलं. आणि एकेकाळी धारदार शस्त्र बनवणारे हात आता वाद्य बनवू लागले.
सतार बनायला किमान वीस दिवस ते तीन महिन्याचा कालावधी लागतो आणि एक माणूस एक कुठलं काम करू शकत नाही. याच्यामध्ये भोपळ्याला आकार देणारा एक एक असतो आणि त्यानंतर डिझाईन काम करणारा एक, त्याचा ढाचा बनवून डिझाईन काम करणार तो वेगळा, त्यानंतर पॉलिश काम करणारा वेगळा, असं जवारीपर्यंतचे सगळे सात ते आठ लोकांचं लोकांचा हात लागतं. आणि आता हे आम्ही आमच्या आजोबा पंजोबाकडून हे काम शिकलं आम्ही आणि आता आम्ही आमच्या पुढच्या पिढींना पण शिकवतोय. जोपर्यंत आपले हातपाय चालतात तोपर्यंत हे करतच राहावं असं वाटतं.
कित्येक दिग्गजांनी ह्या मिरजेत वर्णी लावली आहे. म्हणेल त्या घरात बसून मैफिली सुरू व्हायच्या. सितारमेकरची घरं म्हणजे संगीत मैफिलींची व्यासपीठं वाटायची. पंडित भीमसेन, अभिषेकी बुवा, vasantrao deshpande, इर्शाद खान, राशीद खान असे कित्येक दिग्गज स्वतःला ह्या शहराच्या मोहापासून दूर ठेवू शकले नाहीत. गायक संगीतकारांच्या कित्येक पिढ्या आल्या आणि गेल्या, पण हे सतारमेकर आजही तितक्याच आत्मीयतेनं वाद्य बनवतायत. अब्दुल करीम खासाहेबांनी एका दुर्धर आजाराला कंटाळून या शमना मीरा दर्ग्यामध्ये आयुष्याचं शेवटचं गाणं गायचं ठरवलं होतं आणि त्याच गायलेल्या गाण्यातून त्यांना नवा जन्म मिळाला. खासाहेबांनी तो नवा जन्म ह्या मिरजेला अर्पण केला. या दर्ग्यात गेली अनेक वर्ष मोठा उरूस भरतो आणि त्यात जगभरातून गायक संगीतकार येतात आणि बेधुंद होऊन गातात. कान तृप्त करणारा तो सोहळा हेच सतारमेकर मोठ्या उत्साहानं साजरा करतात.
ही जी कला आहे आता संपूर्ण लोप होत चाललेली आहे. आताचा हा कॅम्प्युटर युग असल्याकारणाने आता ही आमची प आमचे प नातू वगैरे ह्या धंद्यात यायला तयार नाहीत. कारण काय, मेहनत भरपूर असल्याकारणाने त्यांचा मुनाफा म्हणजे फायदा जास्त मिळत नाही. आमच्या पश्चात हा धंदा पुढे चालू होईल की नाही याच्या शाश्वती नाही. आता चांगले कारागीर एक पंधरा ते वीस आहेत, हातावर मोजण्याइतकेच आहेत. पूर्वी जो भोपळा होता तीस रुपये चाळीस रुपयाला मिळायचा, आता तोच भोपळा आज हजार ते पंधराशे रुपये, तो पण मनासारखा होत नाही, मिळत नाही. नाही लाकडाची पण तशीच परिस्थिती आहे. पूर्वी मलबारहून लाकूड येत होतं, लाल देवदार रेड सीझर होतं, बर्मा टीक येत होतं. पूर्वी लाकूड शंभर रुपये दीडशे रुपये घनफूट होतं, तेच लाकूड आज हजार ते पंधराशे रुपये घनफूट आहे. ह्या धंद्यामध्ये इज्जत फार आहे, पैसा फार कमी आहे आणि इज्जतीने काय पोट भरत नाही.
काही लोकांचं असं म्हणणं आहे की वाद्य हे फक्त हातानेच बनवलं जाऊ शकतं, पण हाताने काम करायला सुद्धा लिमिट आहेत. एखादी सतार किंवा तंबोरा बनायला साधारण एक वीस ते पंचवीस दिवस लागतात. मशीनची जर मदत घेतली ना, तोच सतार किंवा तंबोरा सात दिवसात पूर्ण होऊ शकतो. भारतातलं एकमेव पहिलं क्लस्टर असं आहे की जिथे रिसर्च सेंटर आणि ट्रेनिंग सेंटर होते, की जेणेकरून आपल्याला ही musical इन्स्ट्रुमेंट्स स्टँडर्डाईज करता येतील आणि त्याचा आमच्या ह्या सतार मेकर लोकांना त्याचा फायदा होईल. एखादं लाकूड का कापायला, खणायला किंवा त्याला कोरायला एखाद्याला चार पाच तास लागतात. तेच काम मशीनवरती वीस ते पंचवीस मिनिटात पूर्ण होऊ शकतं. जे जे कारागीर ह्यासाठी काम करतात त्यांना त्याचा वेळेचा योग्य मोबदला मिळत नाही.
आज परिस्थिती अशी आहे की आम्ही मागणी तितका पुरवठा करू शकत नाही. एकतर कारागिरांची संख्या कमी आहे, त्यातून आमच्या नवीन पिढीला यामध्ये यायचं नाही आहे, कारण कामाच्या मेहनतीच्या त्यांना तेवढा मोबदला मिळत नाही. म्हणूनच आम्ही हे क्लस्टर सुरू केलं आहे की जेणेकरून प्रोडक्शन वाढेल आणि प्रोडक्शन वाढलं की प्रॉफिट वाढेल, प्रॉफिट वाढलं की एक फायनान्शियल स्टॅबिलिटी येईल. जर फायनान्शियल स्टॅबिलिटी मिळाली तर कदाचित पुढची पिढी आमची ह्या व्यवसायात हसत खेळत काम करत राहील. मशीनच्या मदतीने बनलेली सतार आणि पूर्णपणे हाताने बनलेली सतार ह्याला कारागिराचाच हात लागतो, त्याच्यामुळे ह्या दोन्हीतून एकसारखेच स्वर निघतात.
शास्त्रीय संगीत आज जगभरात आहे. कित्येकांनी आपापल्या परीने हातभार लावत शास्त्रीय संगीताला समृद्ध केलंय. चांगलं शास्त्रीय संगीत निर्माण व्हायचं असेल तर चांगली वाद्य हवीत आणि चांगली वाद्य हवी असतील तर ते बनवणारे हात समृद्ध व्हायला हवेत. याच सितार मेकरनी देशविदेशातल्या कित्येक संगीतकारांची वाद्य घडवली, कित्येक सूर जन्माला घातले. शास्त्रीय संगीत जगवायचं असेल तर हे शहर, ही वाद्य आणि हे सतार मेकर जगायला हवेत.